नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, बघा आता नमो शेतकरी योजना आणि महासन्मान निधी योजना यांना सुरुवात होत आहे. आणि बघा बरेच शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि बघा कदाचित तुमचेही पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि तुमच्या मनात एक शंका निर्माण झाली आहे, बघा तुमचे पैसे कधी मिळणार. तर तुम्ही काळजी करूच नका. बघा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही संपूर्ण माहिती देणार आहोत. बघा आपल्या टेक परू चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि बघा आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. बघा आपण अशा माहिती देत राहतो आणि त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी अशी माहिती मिळून तुमचे पैसे मिळण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. बघा आता राज्य सरकारने बघा नमोचा सहावा हप्त्याची स्थिती सांगितली आणि त्यांनी तारीख किती देण्यात आली आहे तेही सांगितले आहे. बघा आता सध्या शेतकऱ्यांना सहावा हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. बघा महायुती सरकार सत्तेने आल्यानंतर आता बघा हप्त्याची तारीख वितरित केली आहे. बघा या हप्त्यानुसार आता तुम्हाला पैसे मिळणार. हिवाळी अधिवेशन संपले आणि आता बघा उन्हाळा लागला आणि आता जाणार आहे. आता बघा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हा हप्त्याचं वितरण करण्याचे त्यांनी सांगितले होते, पण तुमचे पैसे मिळालेच नाही. तर बघा शेतकऱ्यांना आणखी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. बघा नमो शेतकऱ्यांना आता पैसे वाढण्याचेही सांगितले आता. तर बघा योजनात लाभ मिळालेल्या आता शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार, त्यांचे अर्जाची तपासणी तर होणार, पण त्यांना पैसे किती मिळणार हे मनातली त्यांच्या शंकाच निर्माण झाली आहे. तर बघा आता योजनेच्या अंतर्गत आता वेबसाईट जाऊन बोनस स्टेट पर्याय निवडता पाहा येईल. आणि आता बघा दुसरं म्हणजे की क्रमांक किंवा मोबाईल नंबरावरूनही तुम्ही आता पाहू शकता तुमचे पैसे पडले की नाही. आता बघा तिसरं म्हणजे की बघा आता नमो शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आणि त्यांना किती त्यांना लाभ मिळणार. बघा नमो शेतकऱ्यांना ही मनातनी एक शंकाच निर्माण झाली आहे. तर तुम्ही धीर देऊन बघा आणि आपला व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा. तर बघा नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही केवळ आर्थिक मदत नाही, तर बघा या योजनातनी आता शेतकऱ्यांना नियमित उत्पादन आणि त्यांना आर्थिक सहायता मिळणे आणि त्यांना बळकटीत मिळत राहील आणि अशा सीमावर त्यांना शेतकऱ्यांना ही योजना राबण्यात आली आहे. आता शेतीसाठी लागणारे बियाणे, खते आणि इतर साहित्य खरेदी करण्यासाठी या निधीचा उपयोग केला आहे. बघा या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत आता महाराष्ट्रातनी शेतकऱ्यांना एक महत्त्वाची योजना ठरली आहे आणि याच्यातनी एक कवच बी झाली आहे. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा एकत्रित लाभ शेतकऱ्यांना मिळत असते, पण आर्थिक स्थिती सुधारणा झाली आहे. आता बघा डिजिटल मदतीतून आता होणार आहे पारदर्शक व्यवस्था. बघा अंमलबजावणी प्राप्त होत आहे आणि सहावा हप्त्याची वितरणात आता आणखी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि त्या योजनातून आता चालनाही मिळणार आहे. आता बघा तुमच्या पैशाची तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळणार आणि बघा तुम्हाला किती तारखेला मिळणार तेही त्याने सांगितले. आता तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि काही शेतकऱ्यांना पडलेही आहेत. तर बघा तुमचे पैसे कधी मिळणार त्याने एक नवीन जाहिरामध्ये सांगितलं होतं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एक जाहिरात टाकला आणि त्या जाहिरामध्ये त्यांनी सांगितले बघा त्यांनी हे जाहिरात चार मार्च रोजी त्यांनी टाकली आहे. बघा त्यांनी सात मार्च रोजी त्यांनी सांगितले की पैसे पडण्याची सुरुवात होत आहे. काही शेतकऱ्यांचे पडण्यास सुरुवातच झाली आहे, पण काही जणांचे सात मार्चपासून त्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि तुम्हाला किती पेन्शन मिळणार तेही तुमच्या मनात एक शंकात निर्माण झाली आहे. बघा तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे मिळले नाहीत आणि तुम्हाला ही तुम्हाला याची आतुरतेने वाट बघत आहात. बघा तुमच्या आतुरतेची वाट आता बघण्याची गरजच नाही. आता तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा तुम्हाला आता सात मार्च रोजी म्हणजे की यापासून तुमचे पैसे सुरुवात पैसे पडण्यास सुरुवातच होत आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचे पैसे पडूनच जातील. तुमचे खाते लवकरात लवकर चेक करा आणि आपण अशाच नवी नवीन माहितीसाठी आता आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. घेऊन या असे.